ठाणेकरांसाठी आहे खुशखबर, कारण लकी ड्रॉच्या माध्यमातून खरेदीनंतर तुम्हाला मिळणार आहे मानाची पैठणी आणि खूप सारी बक्षिसं. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्यातील गडकरी रंगायतांच्या समोरच. या ठिकाणी आपण पाहू शकतो भव्य दिव्य युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो आयोजित भव्य दिव्य श्री सखी एक्झिबिशन हे भरवण्यात आलेलं आहे. आजपासूनच याची सुरुवात झाली असून आणि आपण पाहू शकतो हे पाच तारखेपासून ते बारा ऑक्टोबर पर्यंत ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. भव्य दिव्य सेटअप आपल्याला पाहायला मिळतो आणि पहिलाच जो स्टॉल आहे तो म्हणजे सिरामिक भांड्यांचा पाहायला मिळतो आणि आकर्षक आणि वाजवी दरामध्ये आपल्याला या ठिकाणी विविध वस्तू उपलब्ध होणार आहेत. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात ठाणेकरांनी गर्दी दर्शवलेली पाहायला मिळते. आजपासूनच हे एक्झिबिशन सुरू झालं असून ठाणेकरांच्या सेवेत हे तब्बल आठ दिवस म्हणजेच पाच ऑक्टोबर पासून ते बारा ऑक्टोबर पर्यंत असणार आहे आणि आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत कशी झलक या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जवळपास या ठिकाणी विविध आपल्याला स्टॉल्स पाहायला मिळत आहेत, जसे की साड्यांचे असू द्यात, भांड्यांचे असू द्यात आणि यासोबतच दिव्यांची रोषणाई करण्यासाठी विविध स्टॉल्स पाहायला मिळतात. मॅडम, काय सांगाल, कुठून आला आहात, आकर्षक स्टॉल पाहायला मिळतोय, काय माहिती द्याल?
आमचं स्टॉलचं नाव आहे देवभूमी आणि ह्याच्यात सगळं देवांच्या रिलेटेड आम्ही आयटम ठेवलेले आहेत. दिवे आहेत, मूर्त्या आहेत, चौरंग आहेत, झोपाळे आहेत, मंदिर आहे, देवारा आहे त्यांचा, प्लस अखंड दिवे आहेत आणि व्हरायटी ऑफ मूर्त्या आणि अँटिक आयटम आहेत.
हे पंचधातूपासून बनवलेले आहेत का कशा आहेत?
पंचधातू, पितळ, वे व्हरायटी ऑफ हे आहेत, मेटल आहेत, म्हणजे पितळ पण आहे, तांबं पण आहे आणि पंचधातू पण आहे. आणि तिकडे सगळे वुडन आयटम्स आहेत. आणि आमचा स्टॉल वुडन आयटममध्ये शिकारा आहे, छोटे छोटे ज्वेलरी बॉक्सेस आहेत आणि तिकडे धूप स्टँड आहे, कॅन्डल स्टँड आहे, अशोक स्तंभ आहे आणि तिथे शोपीस म्हणून जातं ठेवलं आहे.
वुडन आयटम मध्ये काय काय पाहायला मिळतं?
इथे आपण दही घुसळतो ते करण्याचं एक शोपीस आहे. प्लस हे पण आहे, शिकारा पण आहे, झोपाळा आहे, असे सगळे लाकडाच्या मूर्त्या आहेत, स्तंभ आहेत. आणि आमचं स्वतःचं शॉप सांताक्रूझला आहे, सांताक्रूझ वेस्टला.
आजपासून एक्झिबिशन सुरू झालं आहे, ठाणेकरांना आपल्या काय सांगाल?
आम्ही ठाणेकरांना सांगेल की तुम्ही अवश्य इथे या. आम्ही अगदी होलसेल रेटमध्ये हे माल आम्ही देतोय प्रत्येकाला. त्यामुळे आणि दिवाळीला सगळे आम्ही दिवाळीला असे युजफुल असेच आयटम आम्ही ठेवलेले आहेत. त्यामुळे मग दिवाळीसाठी आणि हे दिवे बिवे दिवाळीला खूप चालतील. हा जो दिवा आहे ना, पंच रांगोळीच्या बाजूला आपण ठेवू शकतो. हा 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 म्हणजे आपण पणत्या कशा काळ्या पडतात, पण हे तुम्ही परत घासून आहे तसंच पितळ स्वच्छ करू शकतो.
नक्कीच आपण पाहू शकतो येत्या सण समारंभासाठी उत्तम असं कलेक्शन आपल्याला युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो मध्ये पाहायला मिळतंय. जवळपास या ठिकाणी आपण पाहू शकतो की शंभरहून अधिक, जवळजवळ दीडशे या ठिकाणी आपल्याला स्टॉल्स पाहायला मिळतात आणि प्रत्येक स्टॉलवर काही ना काही खासियत आपल्याला पाहायला मिळते. जसे की येत्या दिवाळीसाठी आपण पाहू शकतो या ठिकाणी दिव्यांचं कलेक्शन पाहायला मिळालं, पण त्यासोबतच या ठिकाणी रांगोळी देखील आपल्याला पाहायला मिळते. होममेड रांगोळीचं जे कलेक्शन आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळते. रेडीमेड रांगोळी कलेक्शन पाहायला मिळतंय आणि सुंदर सुंदर व्हरायटींनी भरलेलं हे एक्झिबिशन आहे, ते तुम्ही अजिबातच मिस करू नका.
आपण पाहू शकतो या ठिकाणी विविध व्हरायटी आहेत, त्यासोबतच रेडीमेड रांगोळ्या असू द्यात किंवा येत्या दिवाळीसाठी आपण पाहू शकतो की या ठिकाणी सुंदर सुंदर प्रकारची आकर्षक रोषणाई केलेली पाहायला मिळते. तुमच्या घरासाठी देखील सुंदर आणि उत्तम असा पर्याय आहे. आपण वेळ न दवडता त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊयात. मॅडम, आकर्षक दिवे पाहायला मिळतात, काय नक्की माहिती द्याल आपल्या स्टॉलची?
ॲक्च्युली माझं नाव सुनीता आहे. माझ्या ब्रँडचं नाव हरेश इलेक्ट्रॉनिक्स आहे. दिवाळीमध्ये गिफ्टिंग करण्यासाठी आणि डेकोरेशन करण्यासाठी छान छान वस्तू आम्ही आणलेल्या आहेत. हे रिव्हॉल्विंग तुम्ही समई पाहू शकता. हे एकोणीसशे रुपये जोडी आहे. हा कलश आहे, त्यानंतर ही आपली समई आहे. हे सगळं तुम्हाला पेअरमध्ये येतं. हे आपल्या ट्रेडिशनल समई, पारंपरिक ज्या पहिल्यापासून डिझाईन आहेत त्या आहेत. ह्या तुम्हाला बाराशे रुपये जोडीपासून ते अगदी पाचशे रुपये जोडीपर्यंत मिळतील. त्यानंतर हँगिंगमध्ये आम्ही काही आयटम्स तयार केलेले आहेत. सतराशे रुपये जोडी, तेराशे रुपये जोडी. आणि त्यानंतर मग आमचं सध्याला हॉट सेल आहे फोर्टी सिक्स लॅम्पचा. ही तुम्हाला थाळी येते अठराशे रुपयाला आणि त्याहून लहान थाळी येते सोळाशे रुपयाला. त्यानंतर भाऊबीजला गिफ्टिंग तुम्हाला द्यायचं असतं, तर त्यासाठी आम्ही हे पादुकांचे फ्रेम तयार केलेले आहेत. ते ह्याची आठ बाय चारची साईज आहे आणि सहाशे रुपयाला एक आहे. त्यामध्ये लहान साईज पण येते तीन बाय तीनची, अडीचशे रुपयाला येते. त्याहून मीडियम साईज पाहिजे तर तुम्हाला ही सुद्धा दिली जाईल. ही तीनशे रुपयाला एक आहे, चार बाय चारची साईज आहे. त्यानंतर आमची मेन स्पेशालिटी हे मंत्र मशीन्स तयार करण्यामध्ये आहे. तर आम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला ट्वेंटी फोर इन वन मंत्र मिळतील. याची कॉस्ट फाय हंड्रेड रुपीजला आहे. आणि हा जो मंत्र आहे ह्याच्यात तुम्हाला अकरा स्वामींचे मंत्र मिळतील, स्वामी समर्थांचे. ह्याची कॉस्ट सहाशे रुपयाला आहे. तर अशा प्रकारे आमच्या स्टॉलवरती खूप छान छान वस्तू आहेत गिफ्ट करण्यासाठी दिवाळीला आणि डेकोरेशन करण्यासाठी. माझा स्टॉल नंबर सिक्स्टी आहे, सिक्स झिरो. तर गडकरी रंगायतन गडकरी रंगायतन समोर हनुमान व्यायामशाळा आहे, तिकडे आमचं एक्झिबिशन भरलेलं आहे आठ दिवसाचं. तर नक्की माझ्या स्टॉलला भेट द्या आणि छान छान वस्तू खरेदी करा. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो येत्या दिवाळीसाठी आणि उत्तमोत्तम सण समारंभासाठी विविध आकर्षक स्टॉल्स पाहायला मिळतात. जसं की आपण पाहतोय लहान मुलांचा देखील या ठिकाणी आकर्षक स्टॉल पाहायला मिळतोय, जिथे आपल्याला ट्रेंडी हँडबॅग पासून लहान मुलांचे कपडे पाहायला मिळतात. मॅडम, काय सांगाल, सुंदर सुंदर कलेक्शन घेऊन आले आहेत आपल्या चिमुकल्यांसाठी, काय माहिती द्याल?
आमच्याकडे सुंदर सुंदर पैठणीचे फ्रॉक आहेत, इरकलचे फ्रॉक आहेत. सिक्स झिरो म्हणजे सिक्स मंथपासून ते आठ ते दहा वर्षापर्यंतच्या मुलां मुलींचे आहेत आणि मुलांचे चार ते सहा वर्षापर्यंत आहे. धोती पॅटर्न आहे, मुलींचा पण धोती पॅटर्न आहे, हे मिळेल. शिवाय पर्सेस आमच्याकडे आहे. फक्त बघा, हे आम्ही स्वतः हाताने तयार करतो.
या तुम्ही स्वतः हाताने तयार केल्या आहेत का?
म्हणजे हे सगळं पॅ हे जे कलेक्शन आहे ज्यूटपासून बनवलेलं आहे, ते आम्ही सगळं स्वतःने हाताने हाताने बनवलेलं आहे. तसंच आमच्याकडे
ग्राहकांची डिमांड असते का की आम्हाला कस्टमाइज करून हवं आहे?
कस्टमाइज करून देतो आम्ही. तर आमच्याकडे अशी तोरणं पण आहेत, ती पण आम्ही कस्टमाइज करून देतो अशी. त्याच्यानंतर आमच्याकडे हे चौरंग कवर पण आहे, ते पण आम्ही कस्टमाइज करून देतो.
अजून काय पैठणी चांगला मिळतोय, चांगला मिळतोय आम्हाला.
ग्राहकांचा कसा रिस्पॉन्स मिळतो आणि एक्झिबिशन सुरू आहे, काय सांगाल?
पैठणी पर्सेस आहे, पैठणी पर्सेसला आणि पैठणी फ्रॉकला चांगला दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने चांगला आम्हाला रिस्पॉन्स आहे. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो येत्या सण समारंभासाठी उत्तमोत्तम कलेक्शनने भरलेलं हे एक्झिबिशन आपल्याला पाहायला मिळते, जिथे आपल्याला पारंपरिक साड्यांचं कलेक्शन असू द्यात किंवा दिव्यांची रोषणाई असू द्यात आणि उत्तमोत्तम प्रकारच्या साड्या असतील, सेंटेड कॅन्डल असतील, पूजेचं साहित्य असेल किंवा रांगोळी असेल, ज्वेलरी असेल, हँडबॅग असेल, या सगळ्यांनीच भरलेलं हे कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. आणि उत्तमोत्तम प्रकारच्या या ठिकाणी आपल्याला विविध साड्या असू द्यात, त्यासोबतच ड्रेस असू द्यात, सगळ्याचंच कलेक्शन तुम्हाला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळणार आहे. आजपासून हे एक्झिबिशन सुरू झालं असून बारा तारखेपर्यंत म्हणजेच बारा ऑक्टोबरपर्यंत हे ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. नक्कीच या लाईव्हच्या माध्यमातून या एक्झिबिशनची आपण झलक पाहतोय की विविध प्रकारच्या व्हरायटींनी भरलेलं हे एक्झिबिशन आहे. जवळपास दीडशेहून अधिक या ठिकाणी विविध स्टॉल्स पाहायला मिळतात आणि ठाणेकरांनी देखील गर्दी केलेली पाहायला मिळते. असंख्य स्टॉल आहेत, खूप साऱ्या व्हरायटींनी भरलेलं आहे. सर, काय सांगाल, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आहे?
कलकत्ता साड़ी सब हैंडलूम की है, सब कलकत्ता आसाम की साड़ी है। यह हैंडलूम की साड़ी है, ये इसमें कलर आ जाएगा, पूरा हैंड वीविंग किया हुआ है, जरी का काम है इसमें। ये आएगा मूंगा सिल्क में आएगा, ये भी पूरा हैंड वीविंग का है, आसाम की है। ये इसका रेंज है तीन हजार पाँच सौ की है।
इसकी क्या खासियत रहती है?
ये कपड़ा मूंगा सिल्क रहते हैं, मूंगा के कपड़ा रहते हैं और पूरा हाथ का काम रहते हैं, हैंड वीविंग होता है ये सब। ये
कितना टाइम लगता है एक साड़ी बनाने के लिए?
एक साड़ी बनाने में दो दिन लग जाते हैं। ये भी है मूंगा की है, ये पूरा हैंड वीविंग का साड़ी है सब, सब अलग अलग डिजाइन आ जाएगा इसमें सब मूंगा में।
आप कहाँ से आए हो और ठाणेकर को क्या बताएंगे?
हम कल कलकत्ता से, कलकत्ता से।
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी विविध व्यापारी आलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांचं जे उत्तम उत्तम कलेक्शन आहे ते आपल्या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळतंय. मग महिलांसाठी आकर्षक वेगवेगळे स्टॉल्स असू द्यात किंवा खाऊचे स्टॉल्स असू द्यात, फराळ असू द्यात, या सगळ्याच गोष्टींनी परिपूर्ण असलेलं हे युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो अर्थातच श्री सखी एक्झिबिशन ठाणेकरांसाठी सुरू झालेलं आहे आणि खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळतात, जसं की ट्रेंडी कुर्ता असू द्यात, कॉर्ड सेट असू द्यात, खाऊचा स्टॉल असू द्यात, प्रत्येक जण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला पाहायला मिळतोय आणि आपल्याला परवडणाऱ्या दरामध्येच या ठिकाणी विविध वस्तू उपलब्ध आहेत. नक्कीच आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेतोय या ठिकाणी नेमक्या काय काय व्हरायटी आहेत, नेमकं काय पाहू आणि किती पाहू हा प्रश्न तुम्हालाही नक्की पडेल, कारण विविध स्टॉल पाहायला मिळतात. सर, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल?
आपल्याकडे हे हेल्थ प्रोडक्ट आहे, युनिक हेल्थ म्हणून आपलं हे स्टॉल आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये युनिक गॅजेट दाखवतो तुम्हाला. हे कास्यवाटी म्हणून आपलं प्रोडक्ट आहे, जे अं, भरपूर म्हणजे ऑनलाईन वगैरे भरपूर सेल आहे याचं. हे तुम्हाला फक्त ऑन करायचं आहे. हे बघा, असं ना तुम्ही थोडंसं ना तळव्यांना तेल किंवा तूप लावून जर फिरवलात, हे पूर्ण डिटॉक्सिफिकेशन करतं. म्हणजे शरीरातील जेवढे टॉक्सिन आहेत ना ते पूर्ण बाहेर काढतात, शरीरातील उष्णता निघून जातं, असं काळा काळा निघतं, सगळ्या टॉक्सिन याच्यावर पूर्ण निघून जातात. हे बंद करायचं, हे वाटी काढून ठेवलात तुम्ही. हे बघा, हे दुसरे जे अटॅचमेंट येते तुम्हाला, ही येते फेस मसाजसाठी.
आता दिवाळी येते ना, फेशियल वगैरे करायचं असेल थोडं क्रीम वगैरे लावा आणि हे तुम्ही असं चेहऱ्याला पूर्ण फेशियल करू शकता. तुम्हाला पूर्ण पफिनेस निघून जातो, रिंकल वगैरे सगळं. म्हणजे थोडंसं एखादं सिरम आणून ठेवलं तर घरच्या घरी फेस मसाज होऊन जातं. आणि ही तिसरी जी वाटी येते ही तुम्हाला येते बॉडी मसाजसाठी, म्हणजे कुठे कंबर, पाठ, मान जर तुम्हाला मसाज करायचा आहे, जस्ट आयोडॅक्स मूव किंवा कुठलाही क्रीम लावून जर तुम्ही फिरवलात ना, हे प्रॉपर पॅनिट्रेट करतं आणि नसांना फ्री करून टाकतं. अशा पद्धतीचं हे आपलं प्रोडक्ट आहे. हे तुम्ही बाहेर गेला गेला त्याची किंमत आहे पाच हजार तीनशे नव्याण्णव. आमचा डायरेक्ट कंपनीचा स्टॉल आहे, आपण इथे चार हजार आठशे रुपयाला प्रोव्हाइड करतोय. प्लस याची टू इयर्स वॉरंटी आहे, पीस टू पीस रिप्लेस. आम्ही ठाण्यातलेच आहोत, काही झालं डोअर स्टेप आपली सर्व्हिस आहे पूर्ण. त्याच्यानंतर हे बघा, हे एक आयकूल येतं डोळ्यांसाठी. बरेच जण आता लॅपटॉप पीसीवर काम करतात. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, हा वेलक्रो दिलेला आहे, एक दोन दोन मिनिटं डोळ्यावर लावायचं आहे. डोळे दुखतात, डोळ्यातून पाणी येतं, हल्ली स्क्रीनिंग सगळ्यांचंच जास्त आलंय मोबाईल वगैरे आपण, ते हे त्रास याच्याने कमी होतात. आता हे जर तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर हे three ninety nine M R P आहे मेडिकल वगैरेमध्ये. आमचा डायरेक्ट कंपनीचा स्टॉल आहे, फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, आपण टू हंड्रेडला प्रोव्हाइड करतोय. मेड इन इंडिया आहे, मॅन्युफॅक्चरिंग रेट, ट्रेडमार्क सर्व गोष्टी ओरिजिनल दिलेल्या आहेत. हे टू हंड्रेडला येतं. हे येतं फेस मास्क पूर्ण चेहऱ्यासाठी. हे पण सेम फ्रीजमध्ये ठेवायचं, बाहेरून आलं कॉटनने क्लीन करा, ह्याला वेलक्रो दिलं आहे, पंधरा वीस मिनिटं चेहऱ्यावर ठेवा. हे स्किन पोर्समधली हीट ॲब्झॉर्ब करतं. So pimple, wrinkle, acne, sunburn all can cure from it. हे actually nine ninety nine M R P आहे. सो ह्याच्यावर पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. सो येतं हे तुम्हाला फाईव्ह हंड्रेडला. पण आज आपण ह्या एक्झिबिशनमध्ये स्पेशल ऑफर आहे. जर का कोणी समजा कस्टमर हे घेत असेल पूर्ण फेस मास्क तर आपण आयकूल फ्री देतो. म्हणजे फाईव्ह हंड्रेडमध्ये तुम्हाला पूर्ण कॉम्बो येऊन जातो. सो अशा पद्धतीचे युनिक गॅजेट आहेत. स्काल्प मसाजर आहे. आता बघा जॉबचं प्रेशर आहे, सगळं हेड मसाज होतं, हे तुम्ही हेडला वापरू शकतात. हे पूर्ण सिलिकॉन ब्रश आहे, थोडंसं असं हेड मसाज छान होऊन जाते, झोप वगैरे अतिशय सुंदर लागते. हे असं बाकी बघू शकता तुम्ही, ॲक्युप्रेशर चप्पल आहे, ॲक्युप्रेशरची पूर्ण रेंज दिलेली आहे, शेकायची बॅग आहे. सो असं ऑल ओव्हर आमच्याकडे हेल्थ रिलेटेड प्रोडक्ट आहे. तर आमचा स्टॉल नंबर आहे एटी फोर. आपण हे बारा तारीखपर्यंत आहोत. ते एक रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला इथे सगळ्या अफोर्डेबल वस्तू विथ वॉरंटी मिळून जातील. तर नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो या एक्झिबिशनमध्ये सुंदर असा हेल्थ केअरचा देखील आपल्याला स्टॉल पाहायला मिळाला आणि विथ गॅरंटीसह या ठिकाणी प्रोडक्ट उपलब्ध आहेत. त्यासोबतच आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून विविध विविध प्रकारचे या ठिकाणी स्टॉल्स पाहायला मिळतात. मग ते लहान मुलांसाठी असू द्यात, मोठ्यांसाठी असू द्यात, लेडीज वेअर असू द्यात, जेंट्स वेअर असू द्यात किंवा येत्या सण समारंभासाठी पारंपरिक साड्या असू द्यात, विविध स्टॉल्सचं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. आणि आकर्षणाचा भाग म्हणजे ठाणेकरांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली पाहायला मिळते. आपण पाहू शकतो जवळपास दीडशेहून अधिक या ठिकाणी विविध स्टॉल्स पाहायला मिळतात आणि तुम्हाला या ठिकाणी परवडणाऱ्या दरामध्ये सगळ्याच वस्तू एकाच ठिकाणी एकाच छताखाली पाहायला मिळतात. मॅडम, काय सांगाल, सुंदर सुंदर कलेक्शन पाहायला मिळते येत्या सणा समारंभासाठी, काय काय कलेक्शन आहे?
मॅम, आमच्याकडे दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे. हे बघा, हे खूप सुंदरसे तुम्हाला क्रॉप टॉप प्लाझो स्टाईल्स मिळतील किंवा गरारा स्टाईलमध्ये पण आहेत अवेलेबल. आणि अ, ह्याची प्राईस फक्त अठराशे रुपयाला तुम्हाला मिळेल, फ्लॅट रेट आहे. किंवा तुम्हाला डेलीसाठी पाहिजे तर हे बघा, हे थ्री पीस सेट्स पण आहेत इकडे.
अशा प्रकारे डेलीसाठी पण आहेत हे अवेलेबल. हे सातशे रुपयाला फक्त अवेलेबल आहे फुल सेट आणि दोन घेतले तर तेराशेला आहे. अनारकली आहे, स्ट्रेट आहे, नायरा स्टाईल आहे.
एक्झिबिशन सुरू आहे, तुमचा सहभाग आहे, काय वाटतंय, कसा अनुभव आहे?
खूप खूप छान, खूप छान हे आहे, प्रतिसाद आहे आणि खूप आवडते सगळ्यांना. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो, येत्या सण समारंभासाठी तुम्हाला देखील परवडणाऱ्या दरामध्ये शॉपिंग करायची असेल तर ठाण्यात भरलेलं युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो आयोजित श्री सखी एक्झिबिशन तुम्ही अजिबातच मिस करू नका. या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल्स पाहायला मिळतात, जसं की डोरमॅट असू द्यात, गालीचे असू द्यात किंवा लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती. त्यासोबतच आपण आता पाहिलं की तुम्हाला अगदी सातशे रुपयापासून विविध ड्रेसेस तर पाचशे रुपयांपासून विविध साड्यांचं कलेक्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि त्यासोबतच या ठिकाणी जर तुम्हाला शॉपिंग करून जर भूक लागली तर त्यासाठी देखील या ठिकाणी विविध प्रकारचे खाऊचे स्टॉल आहेत, पॅक फूड आहे, उत्तमोत्तम व्हरायटींनी भरलेलं हे एक्झिबिशन आहे जे आजपासून सुरू झालं असून अगदीच पाच ऑक्टोबरपर्यंत पाच ऑक्टोबरपासून ते बारा ऑक्टोबरपर्यंत हे ठाणेकरांच्या आणि ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. आणि आपण पाहू शकतो सुंदर असा प्रतिसाद ठाणेकरांनी देखील दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ठाणेकरांनी आज गर्दी केलेली आहे. आपण पाहू शकतो आजचा पहिलाच दिवस आहे आणि या पहिल्याच दिवशी ठाणेकरांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. प्रत्येक जण शॉपिंगसाठी बाहेर पडलेला आहे आणि येत्या सण समारंभासाठी बाजारपेठामध्ये लगबग चालू झालेली पाहायला मिळते. इथे तुम्हाला उत्तमोत्तम या ठिकाणी गिफ्टिंग मटेरियल आहेत किंवा शॉपिंगसाठी खूप सारे पर्याय आहेत आणि त्यासोबतच बुक लवर्ससाठी या ठिकाणी विविध प्रकारचे पुस्तकं देखील पाहायला मिळतात. मग ते आत्मकथा असू द्यात, बायोपिक असू द्यात किंवा एखादं लहान मुलांच्या गोष्टींची पुस्तकं असू द्यात, ह्या सगळ्यांनीच भरलेलं आहे बुक स्टॉल देखील आपल्याला पाहायला मिळते. असं पहिल्यांदाच या ठिकाणी सुंदर असा स्टॉल आपल्याला पाहायला मिळतोय बुक स्टॉलचा आणि पुस्तक प्रेमींनी देखील या ठिकाणी गर्दी केलेली पाहायला मिळते. आजचा पहिलाच दिवस आहे, तुम्हाला विश्वास नाही बसणार पण अक्षरशः ठाणेकरांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्हाला खरेदीनंतर लकी ड्रॉ मिळणार आहे आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे मानाची पैठणी. तर नक्कीच हे एक्झिबिशन तुम्ही अजिबातच मिस करू नका, जे गडकरी रंगायतनच्या समोरच भरलेलं आहे आणि आजचा हा पहिलाच दिवस आहे. ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली पाहायला मिळते. खूप सारे स्टॉल्स आहेत, असंख्य सारे या ठिकाणी ऑप्शन्स आहेत, आपण पाहू शकतो. खरेदीनंतर या ठिकाणी लकी ड्रॉच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी आपलं नाम नाव नोंदवू शकता आणि त्यानंतर लकी ड्रॉ मार्फत दररोज तुम्हाला पैठणी जिंकण्याची संधी मिळणार आहे, भरपूर सारी बक्षिसं जिंकण्याची संधी मिळणार आहे. आपण त्यांच्याकडनंच प्रतिसाद जाणून घेऊया. मॅडम, आज शॉपिंग केली आहे, लकी ड्रॉ मार्फत पैठणी मिळणार आहे, तर कशी शॉपिंग केली?
पैठणीसाठी वीस वर्ष प्रयत्न चालले आहेत, मिळणार की नाही ते माहिती नाही, पण शॉपिंग केली आहे.
शॉपिंग तर केली ना, आज काय काय तुम्ही खरेदी केलं?
येस, पर्स, साडी, ज्वेलरी, बरंच काही. पहिल्या दिवशी बंपर खरेदी.
पहिल्याच दिवशी तुम्ही हजेरी लावलेली, शॉपिंग पण केली. इतर ठाणेकरांना आपल्या काय सांगाल?
नाही, मस्ट ट्राय तर मस्ट यायलाच पाहिजे.
आपल्या ठाण्यातला एक्झिबिशन तर सोडायलाच नाही पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकतो ग्राहक वर्गाने पहिल्याच दिवशी हजेरी लावली असून या एक्झिबिशनला पसंती दर्शवलेली आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्ही देखील वेळ न दवडता युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो आयोजित श्री सखी प्रदर्शनाला आजच व्हिजिट करा. हे प्रदर्शन आजपासून सुरू झालं असून बारा ऑक्टोबर पर्यंत हे ठाणेकरांच्या सेवेमध्ये असणार आहे. आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.